पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज 75वा वाढदिवस. देशासह जगभरातील मान्यवरांकडून मोदींवर शुभेच्छांचा वर्षाव. डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील मोदींना दिल्या शुभेच्छा. देशासह राज्यात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन. पंतप्रधान मोदींचा वाढदिवस देशासाठी काळा दिवस. खासदार प्रणिती शिंदेंची पंतप्रधान मोदींवर घणाघाती टीका. आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते संभाजीनगरमध्ये ध्वजारोहण, तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी Beed मध्ये केलं ध्वजारोहण. संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांच्या भाषणावेळी गोंधळ, पोलिसांनी दोघांना घेतलं ताब्यात. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी घोषणाबाजी करणाऱ्यांना सद्बुद्धी मिळो, फडणवीसांची प्रतिक्रिया. अहिल्यानगर Beed परळी रेल्वे मार्गासाठी राज्य सरकारकडून 150 कोटींचा निधी वितरित. आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी अजित पवारांच्या हस्ते होणार रेल्वे सेवेचा शुभारंभ. जालन्यामध्ये बॅनरमधून पालकमंत्री पंकजा मुंडेंवर निशाणा. झेंडावंदन ते झेंडावंदन येणाऱ्या ताईंचं हार्दिक स्वागत अशा आशयाचे झळकले बॅनर. केवळ झेंडावंदनालाच पंकजा मुंडे येत असल्याच्या निषेधार्थ बॅनरबाजी. ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुंबईतील शाखा प्रमुखांची आज शिवसेना भवनात बैठक. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे शाखा प्रमुखांना करणार मार्गदर्शन. लिहून घ्या, मुंबईत महायुतीचाच महापौर होणार. भाजपच्या विजय संकल्प मेळाव्यातून मुख्यमंत्री फडणवीसांचा निर्धार. आगामी महापालिका निवडणुकीमध्ये विरोधकांना पाणी पाजण्याचा इशारा. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे ॲक्शन मोडवर. निवडणुकीच्या कामाला लागण्याचे शिंदेंचे सर्व नगरसेवकांना आदेश. पालिकेत महायुतीचाच भगवा फडकणार, शिंदेंनी व्यक्त केला विश्वास. मनसे नेते आज घेणार राज्य निवडणूक आयुक्तांची भेट. बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे, नितीन सरदेसाई घेणार आयुक्तांची भेट. भारत पाकिस्तान मॅचवर राज ठाकरेंचं व्यंगचित्र. पहलगाम हल्ला, भारत पाक मॅचवरून राज ठाकरेंचे फटकारे. माणिकराव कोकाटेंनी रोहित पवारांवर दाखल केलेल्या मानहानी नोटीस प्रकरणी आजपासून सुनावणी. Nashik जिल्हा सत्र न्यायालयात आजपासून सुनावणीला सुरुवात. Beed जिल्हा रुग्णालयातील कॅथलॅबच्या उद्घाटनावेळी पालकमंत्री अजित पवारांकडून कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांची कान उघडणी. दरवाजा, कलर आणि लाईट फिटिंगवरून टोचले कान. कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्याचा इशारा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 3 टप्प्यात होणार. पहिल्या टप्प्यात ग्रामपंचायत आणि पंचायत समितीची निवडणूक, दुसऱ्या टप्प्यात नगरपालिका आणि जिल्हा परिषद, तर तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यात महापालिकांच्या निवडणुका. अधिकाऱ्यांसमोरच शेतकऱ्याची विहिरीत उडी मारून आत्महत्या. संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील खातगावमधील घटना. अधिकाऱ्यांना सुनावल्यानंतर शेतकऱ्याची विहिरीत उडी. शिक्षिकेकडून 2 विद्यार्थिनींना बेदम मारहाण. Nagpur च्या बाजारगाव जिल्हा परिषद शाळेतील घटना. विद्यार्थिनीवर Nagpur आतील रुग्णालयात उपचार. संबंधित शिक्षिकेवर निलंबनाची कारवाई. पुढील 48 ते 72 तासात महाराष्ट्रात परतीचा पाऊस. राजस्थान, पंजाब, हरियाणा, गुजरातमध्ये परतीचा पाऊस दाखल. कोकण आणि विदर्भात सोमवारपर्यंत पावसाचा मुक्काम. अंबाबाईच्या मूळ मूर्तीचं आज सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत दर्शन बंद. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण गाभारा पाण्यानं स्वच्छ करण्यात येणार. लांबून आलेल्या पर्यटकांसाठी केवळ मूर्तीचं दर्शन उपलब्ध असणार. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नवरात्रीची तयारी सुरू. शेकडो वर्षांचे मौल्यवान दागिने गोठवण्याचं काम सुरू. नवरात्रीच्या काळात विठ्ठल रुक्मिणीचं रूप खुलणार. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधी मंदिरात रंगीबेरंगी फुलांची आकर्षक सजावट. इंदिरा एकादशी निमित्त आकर्षक सजावट. माऊलींचं मनोहरी रूप पाहण्यासाठी भाविकांची गर्दी.